अयो चाको चोर चाको चोर अयो या वैजंता पोटात चाको अयो ओ दुकानातून चोरी पोटात चाको.
अय्यो चोर कुठला असते मी असते मी वैजंती तुमची.
ए थांबा ए कानड्यांना काय झालं?
अगोदर माझ्या बायकोने सर्व स्वच्छ केलंय आणि तुझ्या बायकोने आणला कचरा आणि टाकला की रे, आणि कचरा टाकला टाकला आणि माझ्या बायकोवर भांडण काढले की रे.
शक्यच नाही.
आणि भांडणामध्ये मला ते गेंडा म्हणले. बरं मला म्हणू दे रे, माझं काय नाही.
अहो काय सरपंच, तुमची मालकीन तुम्हाला ऐकणं झालं ना, अडचणवाडीतली लोक काय ऐकणार आहे ती?
अरे डेऱ्यांना उगाच आता मध्ये काडीच पिठी टाकू नका, जरा ऐकू द्या मला त्यांचं काय झालंय काय विषय ऐकू द्या. ए
ए दुर्गा मावशे इकडे ये.
काय काय तुझा मुडदा काढला सारखा ऊन काढलंय आम्हाला
अगं मी काय आंबवून काढले इकडे तर ये
हा आले काय
अगं अं, किती कचरा केलास घरात हा?
आणि काढ की तू मी कराटा
आ, एक नंबर आयडिया काढलीस
त्याशिवाय या बाया सुधाराय नाही त्या
नाही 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 खरंय
बघा कन्नड्यांना नाम्याचं डोकं किती चालतंय जोरात.
हा आपलं बी चालवा की तेवढं मी काय म्हणते, आता हे वाकडं बोट केलंय तवाच ही तूप निघणार आहे आता बघा कशा खराट घेऊन सगळं गावभर झाडते त्या आपल्या बरोबर दुसऱ्याचं बी झाडते त्या.
हा.
हा.
सरपंच याला म्हणते डोका नाही तर आपण प सरपंच हे पंच गावाचा पंचच.
आशा ए आशा ताय
ए झुकड्या तू काय आला इथं
अगं काय केलंस ही?
माझ्या दारात मी काय बी करीन.
आपल्या गावाला मिळणार आहे ती ग्रामपंचायतीला.
हा मिळत असते रे. आमच्या दारात पडल्या का तुझ्या दारात पडला नाही
अगं तुझ्या काय डोक्यावर परिणाम झालाय काय?
तुझ्या झाला असेल.
हिथनं निसटलेलं बरं.
आणि मला एक नाही ती- ते दुर्गा मावशी नाही नाही मला कसल्या गाणगार शिवाय दिले तर माहितीये का?
शिव्या दिल्या?
मग काय?
तुला?
मग
काय म्हणली?
अहो माझं जाऊ दे हो, हं, छ- माझं छटछट आहे हो, पण तुम्हाला चक्क शिवाय दिल्या, तुम्हाला सरपंचाला शिवाय दिल्या. हा मग?
मला? शारदे ए शारदे इकडे ये बाहेर.
काय काय झालं ओरडायला?
तुला काय अक्कल बिक्कल देवान काय दिली का नाही?
काय झालं?
त्या कानडी संग कशाला भांडत बसली ग?
ओ हे बघा, तुम्हाला बायकांच्या भांडणातलं काय माहित नाही. ती बाई माझ्या संग भांडायला, ती मी ते संग भांडायला गेलो होतो. तुम्ही माझं डोकं फिरवू नका.
आला तांक्याला का काय लागा तू काय या हातात लागा ताकद नाही लागा तू लागा लागत्यात तुझ्या आई बाला काय अक्कल आहे की नाही लागा या हातात लागा गलत या हा?
माझ्या बाळाची अक्कल काढतोय तू?
नाही चालताय हा?
हा माझ्या बाळाची अक्कल काढतोयस?